नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यातील महिला सरपंचाला राज्यस्तरीय लोकमत पुरस्कार प्रदान. मुंबई येथे राज्यस्तरीय लोकमत पुरस्कार सोहळा संपन्न. नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांची उपस्थिती. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील एका ग्रामपंचायतीच्या महिला सरपंचाला राज्यस्तरीय लोकमत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार सोहळा दिनांक 20 जून रोजी नरिमन पॉइंट, मुंबई येथील यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियममध्ये आयोजित करण्यात आला होता. यात लाखांदूर शहरालगत असलेल्या पिंपळगाव कोहळी ग्रामपंचायतीच्या सरपंच अस्मिता लांडगे यांना लोकमत पुरस्कार प्रदान करण्यात आले असून लाखांदूर तालुक्यातील एकमात्र सरपंचांना हा पुरस्कार मिळाला आहे. प्राप्त माहितीनुसार अस्मिता लांडगे ह्या उच्च शिक्षित असून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावामध्ये अनेक विकास कामे त्यांनी केली. विशेष म्हणजे येथील सरपंच अस्मिता लांडगे यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांच्या सहकार्याने ग्रामपंचायतीने गावातील दारूबंदीसाठी पुढाकार घेऊन पिंपळगाव कोहळी हे गाव दारूमुक्त करून दाखविले. त्याबद्दल याआधी मार्च महिन्यात जिल्हास्तरीय लोकमत अवॉर्डमध्ये उत्कृष्ट सरपंच ग्रामरक्षक या विषयाला अनुसरून ग्रामपंचायत पिंपळगावच्या सरपंच अस्मिता लांडगे यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर आज 20 जून रोजी नरिमन पॉइंट, मुंबई येथील यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियममध्ये राज्यस्तरीय लोकमत पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथील सरपंच अस्मिता लांडगे यांना राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, कृषी मंत्री धनंजय मुंडे, ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे, लोकमतचे चेअरमॅन विजय दर्डा, केरकर सर, सिन्हा सर यांच्या हस्ते राज्यस्तरीय लोकमत पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.